So here we are back again with another YouTube video. कालच मॅच झाली India versus USA.
USA.
वाटलं नाही की अमेरिका एवढी जोरात फाईट देईल. काय म्हणायचं आशिष?
एवढे आपण इंडिया अ ग्रेट एस्केप म्हणला पाहिजे खरं तर. कारण सूर्याचा तो कॅच सुटला, परत काय म्हणता येईल, त्याने थोडं बरोबर.
5 रन पेनल्टीच्या.
आणि जे 17, 18, 19 आपली जी बॉलिंग चांगली झाली. जर त्या 3-4 ओव्हरमध्ये जर आपण जर एक रन्स लीक केले असते ना, कोरी अँडरसन राहिला असता, काहीतरी अवघड विषय होता आपला.
तरी पण मला वाटलं की आपण थोडे लीक केलेले रन. ते नितीशला याला त्याला बरोबर थोडं टाईट बॉलिंग करायला पाहिजे होती.
मिडल ओव्हर्समध्ये. फाईट दिली त्यांनी. त्या दोन्हीपैकी कोरी अँडरसन किंवा नितीशपैकी कोणी राहिला असता ना, <chuckles> अवघड विषय होता. ए
पण I think I am pretty happy की म्हणजे कोहली परफॉर्म करत नाही ॲक्चुअली चांगली गोष्ट नाहीये. पण जर त्याचा पॉझिटिव्ह घ्यायचं म्हणलं ना, तर मिडल ऑर्डरला टाईम भेटला मध्ये.
हं.
जर आपण मागच्या 10 वर्षाचं बघितलं ना आशिष, वन डाऊन येऊन कोहलीच ऑलमोस्ट कॅरी करत होता.
अ, हं, हं. हं.
म्हणजे त्याच्या अराउंड पूर्ण T20चा स्क्वॉड खेळायचं. ह्या वेळेस थोडं कसं झालं, स्टिल अर्ली मी म्हणेन.
अ,
ह्याच्यावरनं काही सूर्याला आणि दुबेला
अ, कोहली थोडं घाई करतोय असं म्हणेन मी सध्या तर. घाई करायला लागला तो. म्हणजे त्याच्यावर प्रेशर आहे सध्या स्ट्राईक रेटचं.
हं, हं. हां, प्रेशर
ॲज अ ओपनर त्याच्यावर मे बी त्याला फ्री लायसन्स दिले रोहित शर्मा आणि द्रविडनं, की गो अँड जस्ट बूम.
रोल दिलाय. हां, पण अरे तू त्याच्या ह्याचा प्लेयरच नाही ना. त्याला 3-4 बॉल मिडल झाल्यावरच त्याला कॉन्फिडन्स बिल्डअप होतो.
हं.
त्याने 100 इनिंग खेळल्या, त्यामध्ये 4 इनिंग त्यानं अशा खेळल्या की जिथे त्याला फर्स्ट त्यानं स्ट्राईक केलंय चांगलं.
नाही, तो पेटेल नो डाऊट. म्हणजे कुठलातरी वेस्ट इंडीज किंवा इंग्लिशचा बॉलर त्याला जर काही खिजवला,
हं.
तो पेटणार, तो ऑब्व्हियसली पेटणार.
आता मी तर प्रॉबेबल हे बघितले. सीडिंग ऑलरेडी होतं. हे काही सीडिंगचं नवीनच फॅड काढले ICCने काय माहित नाही.
हं.
अरे तुम्ही पॉइंट्सवर काढा ना. हे काय म्हणजे तुम्ही ऑलरेडी सगळं काय म्हणायचं सेट आहे. म्हणजे ही टीम इथंच खेळणार, ती टीम इथंच खेळणार.
इथंच खेळणार.
इव्हन मी चॅम्पियन्स ट्रॉफीचं बघितलं ड्राफ्ट शेड्यूल. इंडियाची मॅचेस सेमीफायनल ला गेलं ना इंडिया, सेमीफायनल लाहोरमध्येच होणार आणि फायनल बी लाहोरमध्येच होणार, असं काहीतरी आहे.
नाही, नाही. ते that's okay because army base असल्यामुळं ते त्या गोष्टी आहेत. It's a different issue. म्हणजे पण इथं तसं नाही व्हायला पाहिजे होतं.
हं, हं.
म्हणजे किती इन्फिल्ट्रेशन, मला तर BCCIचं काय म्हणजे किती तुम्ही त्याच्यात हे व्हायला लागलाय.
आता म्हणजे एवढं इंटरफिअर नाही करायला पाहिजे असं वाटतंय मला. बट ठीक आहे, इंटरफिअर केलं, पण ह्या वेळेसचा वर्ल्ड कप मी म्हणेन की very balanced because of the pitches.
हं.
कारण बॅट्समनची लायकी कळतीये रे. उगाच तुम्हाला फ्लॅट ट्रॅक देऊन नुसते बुली करत नाहीयेत 6 and 4 IPL वाले पिचेस.
आणि कालची कालची मॅच बघतो. कालच्या मॅचमध्ये
हं, हं.
ते कोण तो नितीश कुमार आणि त्यानं थोडं म्हणजे ॲट लीस्ट फाईट दिली किंवा सूर्या दुबेला रना झाल्या. त्याचं कारण एकच आहे, टाईम घातला पिचवर त्यांनी.
बरोबर.
समज रोहित शर्मा आणि विराटनं जर काल एक 8 ओव्हरपर्यंत 60 जरी रना करून जर त्यांनी ठेवले असते, तर ऑलमोस्ट 160-180 आपला स्कोर गेला असता.
बरोबर, ते पिचच तसं होतं. म्हणजे फर्स्ट बॅटिंगला.
फर्स्ट बॅटिंगला.
Obviously, obviously.
म्हणजे तेवढा टाईम दिला पाहिजे. आपले सगळे घाई करत होते. त्यांचे पण घाई करतच होते म्हणा. पण
ओव्हरऑल मी जर बघितलं ना, USAचं असू इमिग्रंट आहेत भरपूर, but still you have to work as a unit ना रे. बरोबर ना?
बरोबर.
त्यांच्या 3 मॅचेस बघितलेत आता. काल त्यांचा कॅप्टन नव्हता मोनांक. आरन जोन्सने कॅप्टन्सी केली.
कॅप्टन्सी केली.
कॅप्टन्सी मला त्याची आवडली ॲक्चुअली. वेस्ट इंडीज प्लेयर आहे तो, बार्बाडोसमध्ये जन्मलेला.
हं.
त्यानं दुबेसाठी भाई स्पिनरच खेळवला नाही. जो हरमीत सिंग एवढा चांगला क्वालिटी स्पिनर, भाई त्याला बॉलिंगच दिली नाही अख्ख्या 20 ओव्हर.
बॉलिंग दिली नाही त्याला.
आणि ज्यानं कोरी अँडरसननं लय कमी बॉलिंग केली आहे अख्ख्या टुर्नामेंटमध्ये. मला वाटतं एक ओव्हर पण टाकली नाही वाटतं ह्याच्या आधी.
हं.
का एक टाकलेली. त्याला बॉलिंग 4 ओव्हर खेळवायला आल्या. सो कसं होतं, नुसतं मला असं कालच्या ह्याच्यावर नाही ना, ती अफगाणिस्तानची मॅच आठवली ऑस्ट्रेलिया विरुद्धची. जे अफगाणिस्तान एकदम शेलमध्ये गेलतं ना आणि 200 रन करून दिल्या मॅक्सवेलला.
हं.
त्याचा एक पाय लंगडा आहे. तुम्ही त्याला भाई म्हणजे त्याच्या आर्कमध्येच सगळे बॉल टाकले अफगाणिस्तानने.
आर्कमध्ये आणि त्याला डिफिकल्ट जाऊ लागतं स्पिनर खेळायला.
बरोबर.
तर ह्यांनी स्पिनरच्या ओव्हर शेवटसाठी ठेवल्या, की बाबा अरे कुणासाठी कोण होता शेवटला येऊन स्पिनरला खेळणारा?
काय माहिती भाई. स्टार्क येऊन मारणार होता वाटतं सिक्स. स्टार्क पण मला वाटतं आउट झालता.
<chuckles> ते तिथं जी इग्नाईट झालं ऑस्ट्रेलिया, ते फायनल जिंकूनच गप्प बसले.
पॅट कमिन्स होता ना.
<chuckles>
नाही, ह्यावेळेस तर शुअर शॉट मला वाटते विंडीज व्हर्सेस ऑस्ट्रेलिया. कारण मी विंडीजची मॅच बघितली. आय थिंक त्यांचा टर्न अराउंड आहे ना, डॅरन सॅमी आणि रॉमन पॉवेल जेव्हापासून कॅप्टन आणि कोच झालेत ना, तेव्हापासून आलं.
हं. झालेत.
कारण भरपूर मॅच्युअर प्लेयरमध्ये माइंडसेट दिसला. अरे तो अल्झारी जोसेफ.
ॲज अ प्लेयर बघ ना तू. ॲज अ प्लेयर बघ, डॅरेन सामी.
हां.
काय म्हणजे मला तर त्याचं म्हणजे ना त्याच्याकडे स्किल होत्या, काय होत्या.
हं, हं.
पण तू बघ त्यानं 2 वर्ल्ड कप जिंकून दिले. 14चा जिंकून दिला, I think 12 की 15चा जिंकून दिला.
बरोबर.
सो श्रीलंकेतला पण जिंकला.
14 आणि 16चा रे. 12 आणि 16चा.
16, 16, 12 आणि 16चा पेशावर जाल्मीचा तो कोच आहे PSL मध्ये डॅरेन सामी.
12 आणि 16. हं, हं. हं, हं.
I think त्याच्या टेन्युअरमध्ये 5 वर्षात 2 वेळा काहीतरी पेशावर जाल्मीनं PCL जिंकले.
हां, PSL हां. आणि मला वाटतं हैदराबादच्या मध्ये असताना सुद्धा डॅरेन सॅमी जिंकलाय वाटतं.
सॉरी, PSL.
त्या डेव्हिड वॉर्नरच्या टीममध्ये होता तो.
तो होता का नाही, कटिंग होता रे.
प्लेइंग 11 मध्ये नव्हता रे बहुतेक त्यावेळेस.
नव्हताच नसेल I think. पण हे असंच आहे रे, ॲज अ प्लेयर ते तेवढे इम्पॅक्टफुल नसतील.
15 मध्ये होता I think.
जसं MS Dhoni पण आहे. MS धोनीकडे काय टेक्निक नाही. काय म्हणजे तुम्ही त्यांना जर एखाद्या बॅट्समनला जर शिकवा म्हटलं तर धोनी म्हणाल की बाबा माझ्याकडे टेक्निकच नाही, मी तुला काय शिकू टेक्निक. पण एक इनसाइट जे देतात कोच म्हणून, ते कोचिंग वेगळं असतं.
हं, हं.
आता अँडी फ्लॉवरला काय हायली रेट केलं जातं कायम, तो झिम्बाब्वेचा प्लेअर होता, काय म्हणजे त्याचं इव्हन बॅटिंग रेकॉर्ड पण एवढं काही खास नसेल, पण एक इंटेंट, एक आता जीजी भाईला आपण एवढं ट्रोल करतो,
हं, हं.
हं, हं.
<chuckles> पण जीजीभाई पण इम्पॅक्टफुल आहेतच ना. मग USAच्या बाबतीत पण सेम आहे. त्यांचा कोचिंग स्टाफ आहे ना, तो टॉप नॉच आहे रे.
ओके.
त्यांनी क्लिअर केल्या सगळ्या गोष्टी.
हं, हं.
आणि आर्थर अली खान, सॉरी काय आर्थर अली खान म्हणतोय, तो कॉमेंटेटरच आठवतोय मला. अली खान हा कुठला USAचा बॉलर?
पाकिस्तानचा बॉलर ना तो?
पाकिस्तानचा बॉलर. त्यानं जे पंतला जो बॉल काढला, काल बॉलिंग केली ऋषभ पंतला.
हं.
काय बॉल होता तो? ऑलमोस्ट इन एक तर त्याचा हात असा साइड आर्म ॲक्शन आहे त्याची आणि कुठल्याही left hander
बरोबर. over the wicket येऊन त्यानं बॉलिंग केली पंतला.
एक नंबर. म्हणजे कोण थॉट करेल की पंतला बाबा असं येऊन हे करत. एकतर तो असा स्वीप खेळत होता, पण 2 सिक्स पण लावले त्याने. एक I think एक लावलेला.
एक तर बघ प्रूव्ह झालंय. जेवढ्या जास्त टीमला तुम्ही चान्स देताल ग्रुप्स this format म्हणजे जो 5 पर ग्रुप आणि 4 ग्रुपचा फॉर्मॅट मला खूप आवडला.
हं. हं. हं.
बघ ना तू हे मिनोज बऱ्यापैकी मला वाटते अफगाणिस्तान, USA, even Bangladesh किंवा नेदरलँड्स पण क्वालिफाय होईल ह्याच्यासाठी.
बांगला हां, ह्या दोन्हीपैकी एक तर होणारच आहे एनिवे.
हां. अरे अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही जर असं क्रिकेट हां.
USAनं फाईट दिली बघ. कालची मॅच तर मी तर म्हणेल त्यांनी तगडा संघासारखी फाईट दिली आपल्याला. म्हणजे एकदम हे म्हणून म्हणजे हां, ठीक आहे स्कोर कमी केला त्यांनी. पण The way त्यांनी जी बॉलिंग केली किंवा आपल्या बॅट्समनना म्हणजे काय टप्पे पण बघ त्यांचे.
हं.
एक टप्पा फुल असायचा, एक टप्पा शॉर्ट पिच राहायचा, एक टप्पा गुड लेंथ असायचा. म्हणजे असं एकाच टप्प्यावर सगळे बॉलिंग केली असं कोणच नाही. म्हणजे तो कोरी अँडरसनचा बॉल सूर्याला टाकलेला.
हं.
दोघं पण शॉकमध्ये गेले, की किती आखूड पडला तो टप्पा.
बरोबर.
म्हणजे पिच जजमेंट जे आहे, ते त्यांना काय म्हणू शकतो तू as a player I don't know किती मॅच्युअर असतील, पण कोचिंग स्टाफकडनं तुम्हाला इन्स्ट्रक्शन येणं, की तुम्ही ह्या लेंथवर बॉलिंग करा, ते पण महत्वाचं आहे.
हं, हं. बरोबर.
आणि त्यांच्या टीमकडनं ते इनसाईट गेले, त्याचा फायदा त्यांना झाला. I think 18व्या ओव्हरपर्यंत त्यांनी आपल्याला स्ट्रेच करणं 118 रन म्हणजे it's a big thing for them.
18वी कुठे 19वी चालली ना?
हां, म्हणजे नाही, नाही 18 72 रे.
हे काय हां. नाही पण इंडियाच्या पॉइंटने मी बोलेन की सूर्याला आणि दुबेला थोडा बॅटिंग टाईम पाहिजे होता.
हं, हं.
अजून पण एक क्वेश्चन अनआन्सर्ड आहे. मला रोहितचा अजून कळेना. Why Jadeja in the squad?
Why Jadeja in the squad?
Why? काल तुम्ही त्याला Bowling दिली नाही.
Nothing.
काल तुम्ही त्याला बॅटिंग दिली नाही.
आणि तो असा पण नाही की शार्प टर्न आहे त्याच्या बॉलला, म्हणजे लाईन अँड लेंथ परफेक्ट आहे, ठीक आहे.
व्हाय?
पण तुम्ही बघा ना, गुडकेश मोटीला वेस्ट इंडीज खेळावं लागले. त्या बॉलरकडे टर्न आहे.
हं, हं.
आणि दुसरा आहे ना आपला अकील हुसेन.
बरोबर. हं, हं.
विकेट कोणाला पडतात बघा तुम्ही, गुडकेश मोतीलाच विकेट जास्त पडतात अकिल हुसेनपेक्षा. त्याचं कारणच हे आहे.
हो, काल I think 2 wicket घेतले त्यानं.
हां, कारण त्याच्याकडे थ्रू the air टाकतो गुडकेश मोती. पण अकील हुसेन स्पीड आहे, अँगल आहे त्याच्याकडे.
हं.
म्हणजे जसं जडेजा आणि अक्षर पटेल आहे. अक्षर पटेल थोडा फ्लाईट देतो बॉलला. जडेजाचं तसं नाही बॉल.
बरं, हां.
<chuckles>
नाही म्हणजे मी काल नवज्योत का म्हणाले, की आता हा USAचा लेग होता ना आपला.
हं.
सो मोस्टली फ्लोरिडामध्ये तर काही थंडरस्टॉर्म चालले त्यामुळे ती मॅच वॉश आउटच आहेत सगळ्या चारीच्या चारी.
सगळे वॉशआउट होणार आहेत. हां.
आणि वेस्ट इंडीजचा लेग आहे, त्यासाठी हे स्पिनर. सो कुलदीप किंवा चहल. आता रोहितची कॅप्टन्सी कन्सिडर करता मोस्टली मला वाटतं तो कुलदीप बरोबर जाणार.
कुलदीपला घेईल.
त्यानं चहलवर गेलं पाहिजे. Chahal is a wicket taker ray, impact player आहे. त्याने एक मॅच फक्त फेल गेलाय इंडिया वर्सेस इंग्लंड 2019 ची.
चहल
भाई तुम्ही त्याला इग्नोरच मारलाय.
तुला एक प्रॉब्लेम सांगतो शुभम. चहलचा प्रॉब्लेम सांगतो. ज्या टीममध्ये जास्त लेफ्ट हँडर आहेत तिथे चहल काहीच कामाचा नाही.
हां. हं,
काहीच म्हणजे काहीच कामाचा नाही लेग स्पिनर. कुठलाच लेग स्पिनर कामाचा नाही. म्हणजे एक जो अँगल नॅचरल तयार होतो स्विंगसाठी तो लेफ्ट हँडरला इझी जातो.
हं,
पण ज्या टीममध्ये राईट हँडर आहेत त्या टीमच्या अगेन्स्ट चहलला घेतलं पाहिजे बघ.
हं. अरे मग राइट आर्म ऑफ स्पिनरच नाही ना आपल्याकडं.
ते पण आहे.
आणि अरे भाई करा ना बॉलिंग 1-1 2-2. रोहित कर ना एक बॉय भाई. कोहलीला दे ना भाई.
रोहित केला पाहिजे.
मला हे करत नाही.
सूर्य
डेअरिंग कॅप्टन्सी का करत नाहीत ही भाई?
सूर्या आहे. म्हणजे थोडं शिका ना बाबा.
अरे सचिननं वर्ल्ड कप 2011 मध्ये पण केले ते भाई. फायनलमध्ये सेहवागनं का सचिननं बॉलिंग पण केली I think. 1-2 over केले ती. म्हणजे काय मला कळतच नाही यार. म्हणजे एवढे फिट आहेत प्लेयर, असं काही नाही की भाई आधीसारखं राहिले. नुसतं एका टप्प्यावर बॉल टाकायचा आहे.
नाही, एक ते काय म्हणू शकतोस तू, मे बी त्यांना त्या गोष्टीचं फिअर व्हायला लागलंय की कदाचित बॉलिंग चालेल आणि ऑलराऊंडरच्या कोट्यात जर गेलो तर प्रत्येक टीम ॲज ऑलराऊंडर म्हणून बघणार तुम्हाला. म्हणून तर बघ ना, शुभमन गिल काय करत नाहीये, श्रेयस अय्यर बॉलिंग करत नाही.
अरे पण
किती प्लेअर आहेत आणि खूप बाकी टीमसाठी जिगरा असणारे प्लेअर तसे कमी आहेत.
म
राहुल त्रिपाठी झाला, हे झाला, 100% देतील टीमसाठी त्यांनी. म्हणजे जे तुम्ही सांगाल ते. ते भूक पाहिजे रे.
माझी तर एकच अपेक्षा आहे बघ. जर चॅम्पियन्स ट्रॉफी आपल्या पट्ट्याला खेळवायची असली, तर आपल्या पट्ट्यानं बॉलिंग शिकली पाहिजे. रिंकू सिंग.
<laughs> रिंकू सिंग होय.
थोडी बॉलिंग शिक की यार, थोडी बॉलिंग.
हाईट पण कमी आहे. हाईट पण कमी आहे.
हां.
थोडा केदार जाधवचा अँगल पण येऊ शकतो.
सचिन सारखाच आहे ना त्याचा.
अँगल पण येऊ शकतो. बट असं आम्ही म्हणजे शुभम मी आधीपासूनच म्हणतोय की we are not the favourites. पण जी पाकिस्तान सोबतची जी बुमराची बॉलिंग होती ती बघून थोडा असा एक प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये प्लेअरमध्ये स्पिरिट आला असेल.
हं.
बट अमेरिकेची सोबतची मॅच बघून परत एकदा जाणवलं की that was not good enough. म्हणजे तेवढं बी ते एवढं नव्हतं की आपल्या टीमला फार हे करल. मला नाही वाटत.
परवा मी पाकिस्तानची मॅच बघत होतो. त्यावेळेस लय जण ट्रोल करत होते, की यार पाकिस्तान तुम्ही एवढे फुल मेंबर साइड आहे आणि तुम्ही हे असोसिएट नेशन कसं खेळताय म्हणजे? सेम गोष्ट आपण पण केली ना यार. तुम्ही छापच सोडा ना ना.
आपण पण केली.
अरे तुम्ही 15 12-13 ओव्हरमध्ये स्कोर केलं पाहिजे.
आणि आपलं लक आहे शुभम. आपलं लक आहे शुभम, की आपल्या टीम ग्रुपमध्ये नेदरलँड नाही. नेदरलँडची टीम बघ काय फाईटने खेळायला लागले.
अफगाणिस्तान पाहिजे होती.
<laughs> अफगाणिस्तानला आपलं आवड असतं.
आपलं अवघड झालं असतं. नेदरलँड तू मी म्हणेन ठीक आहे.
कारण त्यांच्याकडे किती बॉलर आहेत. तो नवीन उल्लक आहे, तो त्यांचा उमरजाई.
हं.
दोन्ही बॉलर स्लोअर बॉल चांगला टाकतात किंवा त्या दोन्ही बॉलरकडे फास्ट बॉल चांगला आहे. आपल्याला त्यांनी तर सगळे कॉलेज आणि मी सुपर 8च्या मॅचेस बघायला लागलोय.
आणि सगळे क्वालिटी स्पिनर आहेत ते.
पुढच्या सगळ्या मॅचेस एक तर आपली वेस्ट इंडीज सोबत आहे. दुसरी I think
नाही रे, एक इंडिया अफगाणिस्तान, इंडिया ऑस्ट्रेलिया आणि इंडिया Bangladesh, Netherland किंवा नेपाळ.
West Indies.
आता नेपाळ तर नाहीच होणार. बांगलादेश किंवा नेदरलँड.
Bangladesh.
Mostly Bangladesh.
हां, Bangladesh येईल.
पण ठीक आहे म्हणजे this is one of the
आहे. आपली fast bowling आपली फास्ट बॉलिंग तर शुभम आहे.
हं.
म्हणजे दिसते लाईन लेंथ त्यांनी एकदम हे केले आहे, टाईट ठेवली आहे. फक्त प्रॉब्लेम मला नाही, नाही आहे.
मला नाही वाटत.
हां, आता एकात एखाद बॅड दिवस असतो.
बुमराह आणि हार्दिकची 1 किंवा 2 ओव्हर सोडली, तर मला बाकीच्यांचा विश्वास नाही बघ.
मी इम्प्रेस आहे बघ अर्शदीप कडून. तो ज्या पद्धती म्हणजे
आशिष, अरे काल पिच काय होती? अरे तू बॉलिंग केली असती तरी तुला बऱ्यापैकी मदत भेटली आहे.
नाही, नाही. नाही, नाही, नाही. मी काय म्हणतोय, समज 15 रन आहेत आणि 6 बॉल आहेत. तर बुमराह नसेल तर कोण? तर we have a option now Arshdeep. एखादी मॅच ठीक आहे चल.
त्या केसमध्ये मी बोलू शकतो. म्हणजे भले नाही, नाही अर्शदीपचा आहेच रे.
कारण तो यॉर्क टाकायला लागलाय. त्याचा अनप्लेएबल चाललाय.
3 ओव्हर त्यानं भले 40 देऊ दे, पण त्याला जर लास्टची ओव्हर टाकाय दिली, तर तो भाई अॅक्युरसीनेच टाकणार बॉल.
आहे ॲक्युरसी त्याच्याकडं.
हां.
आहे. हां. तर ती तेवढाच जी सिराजकडे नाहीये, सिराजकडे नाहीये ती.
जी सिराजकडे नाहीये.
<chuckles> सिराजचा ball as a angle जातोच लेफ्ट लेग साइडला.
सिराज भाई सुई. <chuckles>
जातोच तो.
एक मला आवडलं, रोहितनं एक म्हणजे चुकांमधनं शिकलं पाहिजे कॅप्टन्सीमध्ये पण.
हं.
जे त्यानं वर्ल्ड कपमध्ये चूक केली ती फायनलला, की सिराज हा जुन्या बॉलचा बॉलरच नाहीये.
नाहीये.
त्याला नवीन बॉलच द्यायचा.
नाहीये.
तो डेसिमेट करणार एकतर, नाहीतर इकॉनॉमी स्पेल टाकणार आणि तेच पाहिजे.
वर्ल्ड कपला शुभम थोडं कॉम्पिटिशन पण होतं ना, शमी होता, बुमराह होता. त्यामुळे मे बी ठेवला असेल त्यानं. हां, पण त्याची चूक झाली ती, की हेडच्या अगेन्स्ट त्यानं बाउन्सर खेळायला पाहिजे होता.
फायनलचा बॉल.
अख्ख्या IPL मधले 18-19 वर्षाचे पोरं हेडला आउट केले बाउन्सर टाकून. <chuckles> म्हणजे विचार कर ना तू.
बघ, चुकांमधनं शिकलं पाहिजे. We are not favourites, पण स्टिल आपली काही अपेक्षा किंवा होप्स मरत नाही ती.
हां, फेव्हरेट्स नाही आहे आपण as per as a performance as of now.
पण as far as the tournament goes ना, I think super 8च्या मॅचेस आणि सेमीफायनल, फायनल जर पाऊस हे ते काही आलं नाही, तर भरपूर इंटरेस्टिंग असणार आहे. मला आतापर्यंत रिसेंट 5-6 वर्षातली ही एकदम बॅलन्स टुर्नामेंट वाटली.
Best tournament वाटायला लागली आयसीसी.
Best tournament ICC.
आयसीसीची. हां.
हां.
मी पण.
स्क्रिप्ट रायटरनी काय स्क्रिप्ट लिहिल्यात ती मला माहीत नाही. पण ॲट लीस्ट मॅचेस तरी चांगल्या पॅन आउट व्हायला लागलेत.
<chuckles> नाही, looking at a government election, sorry, आपले जे इलेक्शन झाले, जनरल इलेक्शन झाले, त्यामुळे थोडा धडा बसला असेल.
पप्पांपेक्षा चांगली स्क्रिप्ट लिहिली का?
<chuckles> पप्पांना आता स्क्रिप्ट लिहायला पेज मिळतील का नाही हे दिक्कत आहे रे शुभम.
<laughs>
<chuckles> <chuckles>
चालेल, ठीक आहे. I think India आणि आपलं हे आपल्या ग्रुपला सोडून सेटबॅक मी म्हणेन New Zealand out of the tournament, mostly out of the tournament.
New Zealand. आता दिसायला लागलंय Clear cut Shubham की New Zealand out of tournament आहे.
Then England most probably असं वाटायला लागलं.
मला चांगलं नाही, नाही, इंग्लंड इंग्लंड नाही हां, आता त्या फ्लोरिडात मॅचेस आहेत म्हटल्यावर you never know. <chuckles>
फ्लोरिडात नाहीये बहुतेक त्यांची मॅच.
आजची मॅच इम्पोर्टंट आहे इंग्लंडसाठी.
हा, अफगाणिस्तान जर झालं तर नाही नाही, अरे ती वेगळा ग्रुप आहे रे, ऑस्ट्रेलियावाला ग्रुप आहे.
ऑस्ट हां.
आणि तिसरं म्हणजे आपले शेजारी, ते तर भाई कुदरत का निजाम पण आता वाचवू शकत नाही त्यांना.
पाकिस्तान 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 आता हारणार, असं हारणार आहे ना, अक्षरशः तुला सांगतो काय, ह्यांच्या टीम मधले एक 4-5 जण तर उडणार आहेत बघ. ते कारण त्यांचं ते प्रत्येक वर्षी ठरलेलं असतं, की उडणार म्हणजे उडणार. म्हणजे बाबर आझमची कॅप्टन्सी बी जाईल.
मला हे बघ, दोन मेजर चेंजेस दिसत आहेत वर्ल्ड क्रिकेटमध्ये आफ्टर this tournament, की पाकिस्तानचं रिस्ट्रक्चर होईल मोस्ट प्रॉबेबली, 5-6 प्लेअर तर जाणार T20 मधले, लिमिटेड ओव्हर्स मधले.
पण हां, मी हे विसरलोच. चॅम्पियन्स ट्रॉफी आहे ना दरवाजावर, त्यामुळं मे बी नाही होणार चेंजेस. हारलं तरी.
नाही नाही, ओके ओके, हा तसं म्हणतोयस. हा, मे बी आता ह्यांनी 2-3 नवीन प्लेअर ट्राय केलेच ना, सॅम अय्यूब हे ते, सो मे बी ते कंटिन्यू करतील.
हं. हां.
पण न्यूझीलंडचं तर मला 100% वाटतंय.
आणि Looking at Indian bowling attack, त्यांच्या डेअर पण होणार नाही शुभम, की पिंडी किंवा कराचीमध्ये बॉलिंग पिचेस ठेवायची. त्यांच्या डेअर बी होणार नाही.
अरे तिकडे आपल्या मॅचेस होणार नाहीत तर.
बरं ठीक आहे, लाहोर.
लाहोरमध्येच मॅच आहे आपली, काही पण झालं ना तरी लाहोरमध्येच आहे.
हं.
But it is subject to again security concerns. Sorry, अजून क्लिअर झालं नाही BCCI आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं. बघूया, लकी असेल तर आम्ही दोघं पण जाऊया, तिकीट मिळालं तर.
<chuckles> लाहोर. <laughs>
फक्त मॅच जिंकू दे बाबा.
समझोता एक्सप्रेस हां, शुभम.
समझोता एक्सप्रेस मध्ये भाई, भाई तर काय याचे तरी टिअर भाई, कशात पण जाऊ दे,
AC 3 tier. परत एकदा आपलं एक रील व्हायरल होईल. <chuckles>
एक्सप्लोजन होऊ नको भाई, बॉम्बस्फोट बिम्सफोट.
अरे बाप रे बाप! <chuckles> अरे ते जम्मू काश्मीरमध्ये अटॅक झाले तर सो
हा तेच की.
मोस्ट प्रोबॅबली परत एकदा कोणतरी महाराष्ट्रातला नेता उठणार, पाकिस्तानमध्ये कसं जाऊ शकते टीम म्हणणार, ते जोरावर मग.
नाही, मला नाही वाटत ती लाहोरला मॅच होईल. मोस्ट प्रॉबेबली ती आपल्या UAE मध्ये होणार मॅच, दुबईमध्ये.
दुबई. दुबई, दुबई. दुबई, दुबई. दुसरीकडे नाही होणार मॅचेस. किंवा जर श्रीलंका जर म्हणलं की we will host, मग काय सांगता येत नाही.
नाही नाही नाही, श्रीलंका नाही होत, 100% नाही होत. ते वेदर अँड बिदर, दुबईला न्यूट्रल चॉईस आहे त्यांच्यासाठी.
हं. हं.
So thank you. आम्ही असंच कन्सिस्टन्सी ठेवूया. मोस्टली माझ्या डोक्यात होतं की वीकली एक, पण सिन्स टुर्नामेंट चालू असते तेव्हा at least 2 matches per week तरी इंडियाच्या असतात. सो हा, will be live after every India match आणि जनरल अनालिसिस पोस्ट मॅच.
असतीलच. हां. बघूया हां, किंवा सुपर 8च्या अराउंड बघूया, की जर मॅचेस त्यासारख्या व्हायला लागल्या किंवा जर वर्ल्ड कप जर असं वन वे दिसत नसला, जसं आता दिसतोय की West Indies one way final दिसायला लागले. पण काही जर रंजक जर घडायला लागलं, then we will see how can we.
चालतंय. Thanks for tuning in.
Thank you.
Like, comment, subscribe, share नाही केलं तरी चालेल, पण ॲटलीस्ट कमेंट तरी करा यार.
कमेंट तरी करा.
<chuckles> feedback तरी द्या.
ॲट लीस्ट फीडबॅक तरी द्या, की what should we how should we improve and all. <chuckles> Thanks. Bye.
Bye bye. Thank you.